आपण पाहत आहात Satyadarshan News.
राम मंदिर गर्भगृहातील रामलल्लाच्या मूर्तीचं पहिली झलक पाहाच. अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आणि राम मंदिरच्या लोकार्पणासाठी अवघे काही तासच शिल्लक आहेत. संपूर्ण देशभरातील राम रामभक्त या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहेत. देशभरात राममय भगवं वातावरण तयार झाल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच गर्भगृहातील रामलल्लाच्या मूर्तीची पहिली झलक समोर आली. राम मंदिरातील गर्भगृहात आसनावर ही मूर्ती ठेवण्यात आली आहे. ही पहिली झलक समोर येताच सोशल मीडियावर प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचा हा पहिला वहिला फोटो चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल होणाऱ्या फोटोमध्ये प्रभू श्री श्रीरामाची मूर्ती ही बालरूपातील असून त्या मूर्तीचे डोळे झाकून ठेवण्यात आले आहेत. कर्नाटकातील प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी ही सुबक मूर्ती साकारली असून बावीस तारखेच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या विधीपर्यंत या मूर्तीचे डोळे बंदच असणार आहेत. दरम्यान कृष्णशिळेतून घडवलेली ही रामाची मूर्ती अरुण योगीराज यांनी तयार केली आहे. राम मंदिरासाठी एकाच वेळी तीन मूर्तिकार मूर्ती घडवण्याचे काम करत होते. त्यातील योगीराज यांची मूर्ती गर्भगृहात ठेवण्याचा निर्णय झाला.